कागल तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावात जिल्हा परिषदेच्या तीनशे पंधरा अंगणवाड्या आहेत. यातील दोनशे अकरा अंगणवाड्या स्वमालकीच्या असून उर्वरित समाज मंदिर किंवा खाजगी भाड्याच्या जागेत तसंच ग्रामपंचायत आणि प्राथमिक शाळांच्या इमारतीत भरवण्यात येत आहेत. तालुक्यातील नऊ ग्रामपंचायतींनी चौदा अंगणवाडी इमारती बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. ग्रामपंचायतींनी याबाबतचा प्रस्ताव पंचायतीला नुकताच सादर केलाय. पंचायत समिती एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागानं हे प्रस्ताव जिल्हा परिषदेला सादर केलेत.
ग्रामीण भागात अंगण परिसरात चालवली जाणारी माहिती केंद्र म्हणजे अंगणवाडी. भारत सरकारच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून या अंगणवाड्या चालवल्या जातात. गरोदर स्तनदा मातांसह शून्य ते सहा वयोगटातील बालकांना पोषण आहार पुरवला जातो. तसंच बालकांच्या सर्वांगीण विकासावर अधिक भर दिला जातो. त्यांचा आरोग्य, आहार, कुपोषण यासह अन्य बाबींकडे लक्ष पुरवलं जातं. कागल तालुक्यात तीनशे पंधरा अंगणवाड्या आहेत. यातील दोनशे अकरा अंगणवाड्यांच्या इमारती स्वमालकीच्या आहेत. समाज मंदिर आणि देवळात सत्तावीस, खाजगी भाड्याच्या इमारतीत बेचाळीस, ग्रामपंचायतीच्या मालकीच्या इमारतीत तेरा आणि प्राथमिक शाळांच्या इमारतीत बावीस अंगणवाड्या भरवल्या जातात. या अंगणवाड्यात शून्य ते पाच वयोगटातील अकरा हजार चारशे अडतीस तर पाच ते सहा वयोगटातील दोन हजार छप्पन्न बालकांच्या नोंदी आहेत. यातील तीन ते सहा वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओळख करून दिली जाते. जागेचा अभाव, निधीची कमतरता यासह अन्य कारणांमुळे तालुक्यातील एकोणसत्तर अंगणवाड्या खाजगी इमारत, समाज मंदिर आणि देवळात भरवण्यात येत आहेत. मळगे ग्रामपंचायतीनं तीन, साके, आणूर आणि उंदरवाडी ग्रामपंचायतीनं प्रत्येकी दोन, तर व्हन्नूर, कसबा सांगाव, नंद्याळ, गलगले आणि मेतके या ग्रामपंचायतींनी अंगणवाडी इमारतीसाठी जागा दिली आहे. तसंच याबाबतचा ग्रामपंचायतीचा ठराव पंचायत समितीला सादर केलाय. पंचायत समिती एकात्मिक बालविकास सेवा विभागानं हे प्रस्ताव नुकतेच जिल्हा परिषदेला सादर केलेत. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर नऊ गावातील अंगणवाडी इमारतींचा प्रश्न मार्गी लागणार आहे.